बेपत्ता कार्तिकचा मृतदेह सापडला. संशयास्पद मृत्यूमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की 15 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अरण येथून संत सावतामाळी विद्यालयाच्या मैदानातून बेपत्ता झालेला कार्तिक बळीराम खंडाळे, वय वर्ष 10, याचा मृतदेह दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी अरणगावच्या शिवाला जाधववाडीमध्ये एका कोरड्या कॅनलमध्ये आढळून आला आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या दुःखद घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अत्यंत निरागस मुलगा होता, त्याचं असं अचानक जाणं आमच्यासाठी हादरून टाकणारं आहे, अशी भावना गावकरी करत आहे. याच्यात महत्वाची बाब म्हणजे अपहरण कोणी केलं, कशासाठी केलं, यासारखे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या मनात निर्माण झाले असून कार्तिकच्या संशयास्पद मृत्यूमुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळी डॉग पथक, फॉरेन्सिक पथक आले असून या प्रकरणामागील सत्य लवकरच बाहेर येईल आणि आरोपीही लवकर सापडेल अशी आशा सगळेजण व्यक्त करत आहे.